शिवराय, न्यायप्रिय शिवराय. आज आपला भारत स्वतंत्र होऊन साठ वर्ष झाली तरी सुद्धा आपली न्यायव्यवस्था खिळखिळीच आहे. आजकालच्या पुरोगामी नेत्यांच्या विचारांमुळे एका निरपराध माणसाला वाचवण्यासाठी एक नव्हे तर हजारो क्रूर अपराधी मुक्तपणे समाजात वावरत आहेत. खरंच कुठे आहोत आज आपण? ऐतिहासिक कालखंडात शिवछत्रपतींच्या राज्यात जुलूम, दरोडे, अत्याचार, बलात्कार करणाऱ्या नराधमांना भर दरबारात चौरंगा म्हणजेच हातपाय कलम करण्याची सजा मिळायची. पण आज आपला भारत देश सर्व गुणसंपन्न असतानाही महिलांवर अत्याचार, अल्पवयीन मुलींवर बलात्कार करणारे नराधम मात्र हजार दोन हजार रुपयांच्या जामिनावर राजरोसपणे सुटतात. खरंच ही न्यायव्यवस्था योग्य आहे का, हे तुमचं तुम्हीच ठरवा.
महाराज, महाराज, दया करा महाराज, वाचवा, वाचवा महाराज, या गरीबाला न्याय द्या, न्याय द्या महाराज, न्याय द्या.
काय झालंय पंत? आणि कोण आहेत हे याचक?
महाराज, रांजाच्या बाबाजी गुजर पाटील यांना अनाचार घडवलाय. काल सकाळी गावातल्या एका पानोठ्यावर त्यानं माझ्या तरण्या ताट्या पोरीवर अत्याचार केला. भर दिवसा तिची विटंबना केली, तिची आबरू लुटली, पण त्याला कोणी बी अटकाव केला नाही. शेवटी मी तुमच्या पायाशी आलोय महाराज, न्याय द्या महाराज, न्याय द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
महाराज, आपल्या जहागिरीतील रांझाच्या बाबाजी पाटलानं बदअम्मल केलाय, त्याला जबर शिक्षा झालीच पाहिजे.
पंत, पंत, आमच्या या भूमीत आमच्याच लोकांनी घरातल्या स्त्रियांवर अत्याचार करावेत, त्यांची विटंबना करावी या गोष्टीची लाज वाटते. बाबाजी पाटलानं हे काय केलं? आमच्या विरुद्ध पुंडाईची भाषा एक वेळ आम्ही समजू शकतो, पण हे असलं अधर्माचं आचरण कधीही क्षम्य नाही. आत्ताच्या आत्ता स्वार पाठवा पंत, आणि त्या हरामखोराला मुसक्या बांधून इथे हजर करा.
जशी आज्ञा महाराज. आत्ताच जातो आणि घेऊन येतो त्या नराधमाला. हे घ्या महाराज, हा माजलेला बोकड तुमच्या पायात टाकलाय.
वा, मोठी मर्दमुखी गाजवलीत पाटील तुम्ही, मोठं धाडसाचं काम केलं तुम्ही.
बाबाजी, आमच्या समोर हा उद्दामपणा.
अरे कोण तुम्ही? कुठलं राज? आम्ही आमच्या गावचे मुक्त्यार आहोत. तिथं आम्ही करतो तो न्याय आहे.
पाटील, राजांसमोर ही पुंडाईची भाषा थांबवा.
बाबाजी, तुमच्या या पुंडाईची आम्ही योग्य प्रकारे दखल घेऊ, पण हे तुमचं पापाचरण. पाटील, या स्वराज्यात स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो. आमच्या मुजऱ्याचा पहिला मान स्त्री जातीला आहे, ती आई आहे. हे राज्य रयतेच आहे. इथे पापाला, अत्याचाराला थारा नाही. इथे अत्याचार करणाऱ्याचा धर्म कोणता, जात कोणती हे आम्ही ओळखत नाही. त्याचं कृत्य अधर्मी एवढंच आम्ही जाणतो आणि त्याला योग्य शिक्षा करणं हे आमचं कर्तव्य समजतो आम्ही.
पाटील, हे नीच कृत्य करताना तुला थोडा सुद्धा धाक वाटला नाही?
अरे कुणाचा धाक? तुमचा? तुम्हाला कोण भीतो? काय समजता काय तुम्ही स्वतःला? हे आदिलशहाचं राज्य आहे, शिवाजीचं नाही.
पाटील, पाटील, तोंड आवरा.
पंत, आमच्या गावात आमचाच धाक आहे आणि ती बाई आमच्या मनात भरली म्हणून आम्ही तिला धरली.
पाटील, पाटील, तुझी जीभ आवर आणि तुझी भ्रष्ट वाणी बंद कर.
खामोश! ऐशा घमेंडखोर उन्मत्ताची कुर्मी उतरवण्यास आम्ही काय करावं आऊसाहेब?
शिवबा, यास केल्या कर्माचे काहीच वाटत नाही. ऐसा सोडिला तर पुन्हा तेच करू पाहिल.
आमचे प्रांती स्त्रियास भय वाटू नये यासाठी याचे पारिपत्य करावेच लागेल. पंत, या पाटलाला घेऊन जा इथून आणि त्याला कृत्याची शिक्षा म्हणून कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची वाईट नजर पडू नये म्हणून याच्या डोळ्यावर कायमची पट्टी बांधा. याला पुण्यातच ठेवा, दिवस रात्र उपाशी ठेवा. याला भूक लागावी ती फक्त अन्न पाण्याची. रयतेवर अन्याय केला म्हणून याची पाटीलकी रद्द करा, पण याच्या बायका पोरांच्या पोटा पाण्याची व्यवस्था ठेवा. पंत,
राज, राज, एक डाव माफ करा राज, एक डाव माफ करा. गलती झाली राज, माफ करा.
तुझ्या अपराधाला माफी नाही.